नमस्कार, Yogroop by Sanvi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चेस्ट पॅच एक्सरसाइज. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. सुरुवातीला आपण बघणार आहोत फॉरवर्ड बेंडिंग आणि बॅकवर्ड बेंडिंग. श्वास घेत आपल्याला वर हात उचलायचा आहे आणि श्वास सोडत खाली. जितकं छान गुडघे कुठेही आपल्याला वाकवायचे लक्षात ठेवा, जितकं छान स्ट्रेच करता येईल त्या प्रकारे स्ट्रेच करायचं आहे. श्वासाकडे लक्ष, काउंटिंग करायचं आहे एक ते दहापर्यंत. असे असे आपल्याला काउंटिंग वाढवत न्यायचं आहे, लक्षात ठेवा. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. ज्यांना चेस्ट फॅट्स कमी करायचे आहेत त्यांच्यासाठी एक्सरसाइज आहे, जेणेकरून साईडचे बेली फॅट्स म्हणा किंवा पोट कमी होण्याससुद्धा मदत होत आहे. नंतर आपल्याला पोटावरती झोपायचं आहे आणि आपल्याला भुजंगासनामध्ये यायचं आहे. दोन्ही पाय जवळ आणि दोन्ही हात आपल्या चेस्टच्या बाजूला राहतील. श्वास घेत आपल्याला वर उचलायचं आहे भुजंगासनामध्ये आणि पुन्हा श्वास सोडत खाली. श्वासाकडे लक्ष, काउंटिंग करायचं लक्षात ठेवा किंवा एक मिनिटापर्यंत तुम्ही करू शकता या पद्धतीने. रिलॅक्स. आता यानंतर आपल्याला धनुरासनामध्ये यायचं आहे. दोन्ही पाय आपला दोन्ही हाताने आपल्याला पायाला पकडायचं आहे आणि एक मिनिटापर्यंत होल्ड करण्याचा प्रयत्न करायचा आहे किंवा काउंटिंग करू शकता सुरुवातीला दहा, त्यानंतर असे असे वाढवत आपल्याला न्यायचं आहे काउंटिंग. आता यानंतर आपण मारणार आहोत आपल्याला पर्वतासनामध्ये येऊन त्यानंतर आपल्याला पुन्हा हाय फ्लॅगमध्ये यायचं आहे. त्यानंतर गुडघे टेकून आपल्याला पुन्हा भुजंगासनामध्ये वर यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला सेट मारायचे लक्षात ठेवा. छान स्ट्रेच मिळेल या पद्धतीने आपल्याला छान बॉडी स्ट्रेचिंग करायची आहे. श्वासाकडे सुद्धा तितकंच लक्ष राहील. श्वास घेत वरती यायचं आहे. पुन्हा आपल्याला पर्वतासनामध्ये दोन्ही पाय पर्वतासनामध्ये जाताना जमिनीला आपल्याला टेकवायचे लक्षात ठेवा. काउंटिंग करू शकता तुम्ही, एक ते दहा ते एक ते वीसपर्यंत आपल्याला घेऊन जायचं आहे किंवा एक मिनिटापर्यंत आपल्याला करायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला यायचं आहे उष्ट्रासनामध्ये आपल्याला यायचं आहे. सुरुवातीला डावा हात आपल्याला श्वास घेत पाठीमागे पायाच्या तळव्याला टेकवायचा आहे. त्यानंतर उजवा हात आणि यामध्ये आपल्याला एक मिनटं किंवा दहा ते वीसचे काउंटिंग करून आपल्याला होल्ड करायचं आहे, जेणेकरून भरपूर असे बेनिफिट्स आहेत. आपले था मांड्यांची चरबीसुद्धा येतना कमी होते, थायरॉईडचा त्रास असेल तर त्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे. श्वासाकडे लक्ष. तर कसा वाटला व्हिडिओ? चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.